नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ताही सगळ्यांनाच म्हणते की यावर माझ्याजवळ एक उपाय आहे, खरं तर एक पर्यायच आहे ज्यामुळे सर्वच प्रश्न सुटू शकतात. असं म्हणून मुक्ता सर्वांसमोर म्हणते, आपण लकीची फर्टिलिटी टेस्ट करायची आहे. हे ऐकल्यानंतर सावनी आणि लकीला तर धक्काच बसतो. लकी या सगळ्यांसाठी विरोध करत असतो, म्हणतो दादूस मी असं काहीही करणार नाही. तर सागर लकीला म्हणतो, लकी तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबतच आहे. आणि मुक्ता, जर लकी दोषी असेल तर मी लकीला सोडणार नाही. हे ऐकून तर लकीला घामच फुटतो, तो घाबरतो. तर सागर परत मुक्ताला म्हणतो, परंतु या सगळ्यामध्ये तुमची जर चूक असेल तर पुढे कोणता निर्णय घेईल, मी काय वागेन हे मी तुम्हालाही माहिती माहिती नसेल, असं म्हणून त्याचा तो निर्णय सांगतो. तर पुढे काय होईल हे बघणं रंजक आहे मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.